नमस्कार शेतकरी बंधूंनो, तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि योगायोगाने मी आज उभा आहे जामनेर तालुक्यात आणि जामनेर तालुक्यात गाव आहे
मोईखडा.
मोयखेडा दिगर. मित्रांनो, कधी कधी असे योग बनून येतात. काल पारोळ्याला आलो, मुक्कामाला होतो आणि अचानक एका शेतकऱ्याचा फोन आला, साहेब नमस्कार, कुठे आहात? आणि मी त्यांना सांगितलं पारोळ्याला आहे. साहेब म्हणे फक्त तिथून साठ सत्तर किलोमीटर आमचं गाव आहे, शंभर किलोमीटरपर्यंत तुम्हाला यावं लागेल, परंतु मला तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे आणि मी आज आलो. मित्रांनो, त्यांना खूप आनंद होता की मी येत आहे म्हणून आणि माझे सर्व शेतकरी मित्र इथे जमलेत, जे जुने आहेत, जे तंत्र वापरतात मागच्या चार वर्षापासून ते सुद्धा आलेत आणि ज्यांना माहीत पडलं, तंत्राची माहिती होती परंतु वापरत नव्हते, ते सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, आज आपण ज्या शेतात उभे आहोत हे ज्वारीचं पीक आहे आणि ज्वारीचं पीक आजच्या परिस्थितीत, वातावरणाच्या परिस्थितीत इतर लोकांचं आणि आपल्या तंत्राचं कसं आहे याचं मनोगत घेण्याकरता आपण शेतकरी बांधवांचं मनोगत घेऊया. भैया नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. वासुदेव शांताराम अहिरकर.
वासुदेव शांताराम अहिरकर, गाव मोयखेडा दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
अहिरकर, मोईखडा दिगर, तालुका जळगाव.
वासुदेव भाऊ, तुम्ही उदासी तंत्रात आलात, नवीनच आहात, पहिलंच वर्ष आहे.
हो, नवीन पहिल्यांदा वापरतो. हो हो.
तुम्हाला इतर लोकांनी जे तंत्र वापरतात आहे, डॉक्टर साहेब आहेत, त्या सर्वांनी तुम्हाला सांगितले तंत्राच्या बाबतीत माहिती आणि तुम्ही ज्वारीचं पीक घेतलं.
हां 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 हं. बरोबर बरोबर बरोबर.
आज हे ज्वारीचं पीक जे आहे हे उदासी तंत्रातलं आहे आणि या वर्षाची जी परिस्थिती होती वातावरणाची आणि इतर गोष्टींची, तर आजच्या परिस्थितीत इतर लोकांचे पिकं आणि तुमचं पीक पाहून तुम्हाला काहीतरी बदल वाटतो?
हो हो हो, नक्कीच बदल.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
बदल आहे.
एकदम बदल वाटतो. आता इतकी सुंदर ज्वारी आपण जी घेतली, आज खूप सुंदर असं कणीस तयार झालेलं आहे आणि आपण दाखवूया थोडस मित्रांनो,
आपण थोडं साईडला सांगा.
हां,
ये रे मामा.
मामाला तर आता फोन लागला होता.
ही ज्वारी बनत आहे, हे पीक बनत आहे. आज इतकं सुंदर असं पीक तयार झालेलं आहे.
हम्म.
भुट्ट्याचा आकार, कणसाचा आकार, कणसाचे भरलेले दाणे, कणसाचा आकार आणि त्याशिवाय कलर, चकाकी वगैरे या सर्व गोष्टींचं जे आहे, तर आपण घेऊया शेतकऱ्यांचं मनोगत की कोणत्या प्रकारचं याच्यावर रोग आहे का किंवा काही प्रॉब्लेम आहे का. चला तिकडे. आता बंधूंनो, तुम्ही सर्व थोडंसं आत फिरून पहा म्हणजे तुम्हाला कळेल. मित्रांनो, मला सांगा याच्यावर कोणता रोग आहे का?
नाही
मावा आहे का, चिकटा आहे का, तुडतुडा आहे का, पांढरी माशी आहे का, आळी आहे का, किंवा पाना कुरतडलेल्या आहे का कुठे?
नाही
नाही.
आता मी तुम्हाला हे उदासी तंत्राचं गुपित सांगतो की जे पाचवं तत्व आहे आपलं, की पिकावर कोणताही रोग येऊ द्यायचा नाही, त्याच्या आधी काळजी घ्यायची. हे आपल्या शेतात दिसून येत आहे आज कोणत्याही प्रकारचा रोग नाही, म्हणजे निरोगी पीक आहे आपलं. आणि निरोगी असल्यामुळे ते इतकं वाढलेलं आहे, इतकं सुंदर बनलेलं आहे, कणीस इतकं सुंदर बनलेलं आहे. हा, आणि याच्यावरची पावडर वगैरे पहा किती सुंदर आहे. हा, तर इतकं सुंदर पीक आपलं आहे, निरोगी पीक आहे, दाणा चांगला भरत आहे, कणीस मोठं झालेलं आहे, वजनदार झालेलं आहे, दाण्याचा आकार वगैरे. तर इतर शेतकऱ्यांना मी विचारतो जे तंत्रामध्ये नाही आले, तुम्हाला काय वाटतंय या पिकाच्या बाबतीत पाहून?
खूप आनंद होतोय.
खूप आनंद होतोय. मग तुम्ही कधी येणार तंत्रामध्ये?
आले दादा, सुरुवातच झाली आता.
सुरुवात झाली. चला यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या आणि भाऊ करता आपण अभिनंदन करू, शुभेच्छा देऊ की तुमच्या विकासाकरता मी नेहमी प्रयत्नशील राहील. आणि सर्व गावकऱ्यांना मी एक वचन देतो, वचन देतो, वचन की जे काही उदासी तंत्रात येतील, आज जे उत्पादन तुम्ही घेत आहात त्याच्या दुप्पट उत्पादन मी तुम्हाला देण्याला बांधील राहील.
समोर या थोडेसे. ते ये समोर.
कधीच कमी पडणार नाही तुम्हाला उत्पादन, आणि निरोगी उत्पादन राहील. आणि शिवाय सर्वात महत्वाचं म्हणजे आता मी काही गोष्टी वाप तुम्ही पेस्टिसाइड वापरलं का याच्यावर?
नाही नाही, कुठलं जे आपलं नाही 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 नाही, काहीच नाही.
काही इमिडा मोनो वगैरे काही वापरलं का? म्हणजे हे पीक कसं झालेलं आहे, म्हणजे शुद्ध आहे ते, कोणत्याही प्रकारचं विष कालवलेलं नाही आपण.
अ, जैविक शुद्ध शुद्ध बरोबर. नाही नाही नाही.
म्हणजे खायला कसं लागणार आहे?
रुचकर लागेल, रुचकर लागेल.
रुचकर लागणार आहे, बरोबर आहे ना? याची भाकर सुद्धा गोड लागणार आहे.
हो.
आणि मी तुम्हाला पुन्हा एक आता या ज्या लोकांना माहित नाही, आम्हाला बाजारात जायची आवश्यकता नाही. कुठं येते भाऊ? भावाचं बोलले होते कुठे? हा भाऊसाहेब, आता खरी मग परिस्थिती. तर आपण आपण हा व्हिडिओ संपू आणि त्याच्यानंतर आपण चर्चा करू या गोष्टीवर. तर मित्रांनो, सर्वांना आनंद झाला? हात वरती करून सांगा, सर्वांना आनंद झाला? हो. तर आपण उदासी तंत्र सर्वजण वापरणार, निश्चितपणे असं उत्पादन घेणार. चला, मी खूप खूप अभिनंदन करतो तुम्हाला सर्वांचं आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.